आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. 9 दिवसांपासून सुरू असणाऱ्या नवरात्र उत्सवाला 2 ऑक्टोबर रोजी विजयादशमीच्या दिवशी रात्री राहुरी शहरामधील शनी चौक इथे आझाद चौक मित्रमंडळाच्या वतीनं रावण दहनाचा कार्यक्रम घेऊन नवरात्र उत्सवाची सांगता करण्यात आली आहे. 22 सप्टेंबर रोजी नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली होती आणि राहुरी शहरामधील छत्रपती शिवाजी चौक, तुळजाभवानी मित्रमंडळ, मळगंगा तरुण मंडळ आदी मंडळांच्या वतीनं नवरात्र उत्सवाच्या दरम्यान विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रम राबवण्यात आले होते. आझाद मंडळाच्या वतीनं खेळ पैठणीचा होम मिनिस्टर, कॉमेडी शो, पारंपरिक फॅशन शो, गरबा दांडिया, solo duet competition, love जिहाद आणि धर्मांतर याविषयी भाषणं असे विविध कार्यक्रम सादर करण्यात आलेत. आणि त्यानंतर 2 ऑक्टोबर रोजी विजयादशमीच्या दिवशी रात्री 9 वाजता शहरामधील शनी चौक इथे रावण दहनाचा कार्यक्रम घेण्यात आला. आझाद मंडळाच्या वतीनं सुमारे 20 फूट उंचीचा रावणाचा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आला होता. त्यानंतर प्रभू रामाच्या वेशभूषेमध्ये असलेल्या तरुणानं रावणाच्या पुतळ्याला अग्निबाण मारून रावण दहन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी शेकडो महिला, पुरुष, तरुणांनी फटाक्यांची आतिषबाजी करत रावण दहनाचा कार्यक्रमाचा आनंद घेतला. नवरात्र उत्सव आणि रावण दहनाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आझाद मंडळाचे गणेश खैरे, भैया दहिवाळकर, गणेश ढोले, गणेश खैरे, अनिल गुंजाळ, रवी गुंजाळ, राजेंद्र गुंजाळ, भीमराज रणसिंग, अक्षय खैरे, मयूर खैरे, आदिक खैरे, प्रज्वल खैरे, ओम पोपळघट, प्रथमेश पोपळघट, साहिल गुंजाळ, एकनाथ काशीद तसेच तात्या काशीद, भागवत रणसिंग, सुनील राऊत, प्रशील विधाटे, ज्ञानेश्वर पोपळघट, संतोष पोपळघट, अमोल काशीद तसेच बबलू काशीद, निलेश काशीद तसेच संपत दाभाडे, अभिजित नरोडे, दिलीप गुंजाळ, यश खैरे, सुनील पगारे, स्वप्नील राऊत, लखन राऊत, संजय राका तसेच अशोक राका, अतुल सोहनी, संतोष वडतिले, रोहन वडतिले, यश कुलकर्णी, आयन गुजर, सचिन गुजर, सोमनाथ नवपुते आदी तरुणांनी विशेष परिश्रम घेतले.
गेल्या घटस्थापनेपासून तर विजयादशमीपर्यंत आझाद नवरात्रोत्सव मंडळाने विविध सांस्कृतिक कार्यक्रम केले. दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी आम्ही आंबे मातेची भव्य अशी ढोल ताशांच्या गजरामध्ये मिरवणूक काढली. 23 तारखेला आम्ही खेळ पैठणीचा हा मनोरंजनाचा कार्यक्रम आपल्यासमोर घेऊन आलो. 24 तारखेला होम मिनिस्टर हा कार्यक्रम आपल्या सेवेत आणला. 25 तारखेला आम्ही पारंपरिक फॅशन शो आपल्यासमोर घेऊन आलो होतो. 26 आणि 27 तारखेला आम्ही राहुरी शहरातील तमाम महिलांसाठी गरबा दांडिया फ्री वर्कशॉप ठेवला होता. 28 आणि 29 तारखेला आम्ही गरबा आणि दांडियाचं आम्ही कॉम्पिटिशन आयोजित केलं होतं. 30 तारखेला आम्ही लव जिहाद धर्मांतरणाविषयी अनिल महाराज देवळेकर यांचं व्याख्यान आयोजित केलं होतं. 1 तारखेला आम्ही देवी गीताचा कार्यक्रम ठेवला आणि 2 तारखेला आज आपल्यासमोर भव्य असं राक्षस दहन घेऊन आलो आहे. गेल्या 11 दिवसामध्ये राहुरी शहरातील आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व महिला असतील, पुरुष असतील, सर्व मंडळींनी आमच्या मंडळाला जे काही योगदान दिलं, जे काही सहकार्य केलं त्याबद्दल आझाद नवरात्रोत्सव मंडळ आपले खूप खूप ऋणी आहे. पुढच्या वर्षी सुद्धा आम्ही असंच नव्याने ह्याच्यापेक्षा जास्त जोरामध्ये नवरात्रोत्सवासाठी आपल्यासाठी चांगलं काहीतरी घेऊन येणार आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. ज्या ज्या मंडळींनी आम्हाला सहकार्य केलं त्यांचा विशेष असा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.